तर माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर मी आता चालले आहे घरी. काय ते आपल्या इथल्या शेजारच्या बकऱ्या चारत्यात, लता अक्का चारत्यात बकऱ्या. झालं हिचं गाणं म्हणून नाही का बोलत आता गाणं. इकडच्या आंब्याकडे आले मी आता. असं शांत बसू वाटतंय निवांत झाडाखाली. कसं वाटतं, मस्त आहेत ना झाडं. आता आले चिक्कूच्या झाडाकडे. चिक्कू आलेत पण कच्चेच आहेत चिक्कू, पिकलेले नाही आहेत. हे बघा मस्त आले तर गच भरलेत. हे बघा इथं पण, पण आम्हाला नाही खायला भेटणार ते आता. लय भारी आलेत. हे बघा मस्त असे दिसतच असतील तुम्हाला, पूर्ण झाडगच भरले. हे बघा छान चिक्कू आलेले आहेत, मस्त पूर्ण झाड गच भरलेलं आहे. टाईम आहे अजून त्याला मोठे व्हायला, पिकायला अजून टाईम आहे. हे बघा इकडं पण कच्चेत सगळे, एक पण नाही पिकलेलं खायला. हे बघा गच्च भरले झाड. आता थोडा आराम करायचा तर आले इकडे, म्हटलं चला एक चक्कर मारून यावं. चिक्कूच्या झाडाचं म्हटलं किती चिक्कू आहेत बघावं. मस्त आलेत, चांगले आलेत. वरती पण तेवढेच आले ते.
हे बघा इकडून गेले बकऱ्या चारायला गेले तिकडे लांब. हे गावरान आंबा आहे, याला पण बारा आला. हे बघा, मला वाटतं याला पहिल्यांदाच आलं आहे, याला कैऱ्या आल्याच नव्हत्या अजून असं वाटतंय मला. पण आता पूर्ण बारा आलेला आहे याला. हे काय इकडे हे तुरीचं रान आहे, तुरी पेरलेल्या होत्या ना, लावलेल्या होत्या, त्या काढून टाकल्यात. आता हे बकऱ्यांना पाला खायसाठी असं ठेवून दिलेलं आहे. हे पण दुसऱ्याला दिलेलं आहे करायला त्यांनी. इकडं पण तुरीच होत्या, पण इकडं तुरी काढून इकडच्या साईडच्या कांदे लावले आणि हे हिरवगार असं बकऱ्याला खायसाठी ठेवलं त्यांनी तसंच. इकडे हे बाबा इकडे बकऱ्या चारतात तुरीमध्ये. हे बघा कांद्याचं शेत, पाणी दिलेलं आहे, खुरपलं वगैरे नाही अजून, गवत नाही आलं अजून त्याच्यामध्ये खुरपायला. पक्षी कसे ओरडत आहे बघा इकडे, आवाज येत असेल तुम्हाला. हे झाडावर बसली एकटीच आणि आवाज कसा येतोय छान असं शांत वातावरण, तिचा एकटीचा आवाज येतोय बघा. इकडच्या झाडावर बसली, काय म्हणते त्याला माहिती नाही बाबा मला, कोणचा पक्षी काय माहिती, कसा आवाज येतोय बघा, कसा आवाज येतोय छान असा. एकटीचंच गाणं चाललंय गायचं काम. त्या झाडावर बसली वरती. कर सुरू, म्हण गाणं, म्हण एकदा. एवढं कडक ऊन पडले, उन्हातच जाऊ वाटा ना. तर चला असा सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. बघत जा व्हिडिओ, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जे आपले नवीन भाऊ बहीण असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि बघत जा व्हिडिओ. आणि गावचे व्हिडिओ तुम्हाला आवडले का, आवडतात का नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye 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 bye. चला छोट्या कैऱ्या आलेल्या, एकदम छोट्या, हे बघा मस्त आल्यात ना, दिसतात ना एकदम छोट्या छोट्या. हे बघा इथं पण, हे बघा छान आल्यात बारीक बारीक. हे बघा, इथं बघा, अशा सगळीकडे आल्यात कैऱ्या. मस्तपैकी सगळं आल्यात. कॅमेऱ्यानं तुम्हाला दाखवते, इकडून अशी दाखवते बघा. हे लाईनीत झाडं असे लावलेले आहे, आंब्याचं, हे चिक्कूचं, हे इकडचे सगळे लाईनीत आंबे लावलेत, पार जांभळीचे झाडं पार घरापर्यंत. इकडून ह्या लाईनीत आंबे आहेत असे 4-5 पण 5, ह्या लाईनीत पण असे 5 आंबे आहेत, ताटी अशी. इथून असं मग हे लावलेले कांदे, गवत, पुन्हा तिथं मध्ये पण कांदे लावले, पुन्हा घास लावलेला, त्याच्यामध्ये तिकडे लसूण लावलेला, असं लाईन लावलेली सगळी अशी. दुपारचं कडकड ऊन पडले, कडक ऊन पडलेलं आहे असं. शेजारी कोण नाही, गेल्या बकऱ्या घेऊन चारायला शेतामध्ये. आपणच बसायचं घरात आता इथं झाडाखाली एकटीच. आई आहे ना पण घरी. चला, कांद्याला पाणी दिलंय वाटतं कालच इथं. जायचं आता उद्या, उद्या टायमाला लांब पोचल, 1-1.5 वाजता. अरे आळ्या फाट्यापर्यंत जाईन, आळ्या फाट्याच्या पुढं म्हटलं तरी चालेल. करमत नाही मग जायचं असल्यावर मला. यायचं असलं का मग आनंद वाटतो, यायचं आहे जायचं आहे गावाला. आणि मुंबईला जायचं असलं का मग अरे देवा जायचं जायचं मग करमत नाही. काय करायचं, जावंच लागत, इलाज नसतो. तर चला भावांना बहिणींना सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. आणि आपल्या झाडाला चिक्कू कसे आलेत नक्की सांगा, मस्त आलेत छान असे. हे बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्की, आणि लाईक करत जा आणि सपोर्ट करा. तर चला ठेवते, बाय बाय.